छत्रपती शिवाजी महाराजांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा साई भक्ताला न्याय अरे साई भक्ताला न्याय
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
सर्वांना जय लहुजी, जय शिवराय. बहुउद्देशीय कामगार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून मी नामदेव घोरपडे संस्थापक अध्यक्ष असून मी एक सामाजिक चळवळीमध्ये आम्ही साई भक्त म्हणून चव्हाण परिवारांसोबत आम्ही आहोत. आज आपण बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या माध्यमातून आज आपण pune महानगरपालिका मुख्य कार्यालयावरती जे आपल्या बिबवेवाडी गावठाणमधले साई मंदिराचे साई भक्त चव्हाण परिवार आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. या चव्हाण परिवार, रामदास चव्हाण परिवाराची एकूण जी जागा आहे, मालकी हक्काची जागा आहे, त्याच्यावर सर्व कायदेशीर हक्क हे चव्हाण यांचे असतानाही बेकायदेशीरपणे pune महानगरपालिकेला हाताला धरून त्या कॉन्ट्रॅक्टदार JP enterprises व अन्य काही ठेकेदारांना मिळून यांनी महानगरपालिकेची अतिक्रमण विभाग विकत घेतल्यासारखं काम केलेलं आहे. आणि कुणाच्या तरी फोनवरनं हे pune महानगरपालिकेतील बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, अतिक्रमण विभागातले अधिकारी असेल, हे येऊन तिथं साई मंदिराच्या शेजारची जागेवरती बेकायदेशीरपणे कारवाई करतात, त्यांची जागा बळकावतात आणि त्याच्यावरती सिमेंटचा रस्ता तयार करतात. आणि सिमेंटचा रस्ता झाल्यानंतर जागा मालक यांना दमदाटी केली जाते की यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यात येईल म्हणून. हे असं pune महानगरपालिकेकडनं चालू आहे. या संदर्भामध्ये आम्ही गेल्या 3 महिन्यापासून ते 4 महिन्यापासून आम्ही या संदर्भात माहिती जमा करतोय. आज चव्हाण परिवारांना माहिती अधिकाराच्या मार्फत यांना अनेक गोष्टी माहिती पडलेल्या आहेत. या जागेसंदर्भात अतिक्रमणची कारवाईचे पेपर आमच्याकडे उपलब्ध आहेत. महानगरपालिकेने कुठलीही अतिक्रमणची कारवाई त्या दिवशी केलेली नाही असं आम्हाला महानगरपालिकेने व बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालयाने लेखी दिलेलं असताना यांच्याकडे अतिक्रमणच्या सर्व यंत्रणा असून सुद्धा यांची नोंद नाही आहे. या संदर्भामध्ये आम्ही चव्हाण परिवाराचे या साई भक्त आहेत, 3 साई मंदिर यांचं आहे, परत हे साई भक्त आहेत. या साई भक्तांच्या पाठीशी आम्ही बहुउद्देशीय कामगार संघटनेचे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही यांना न्याय देण्यासाठी आम्ही उभे आहोत. आज चव्हाण परिवारांची कमीत कमी 20 गुंठे जागा ही महानगरपालिकेने बेकायदेशीर बळकावली आहे व ठेकेदारांच्या घशात घातलेली आहे. या संदर्भात माननीय आयुक्त साहेबांनी, pune महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी आदेश देऊनही पथ विभागातील अधिकारी असतील, मालमत्ता विभागातले अधिकारी असतील, अन्य विभागातले अधिकारी असतील, यांनी अजूनपर्यंत कुठले लेखी कळवलेलं नाही. त्याच्यासाठी आम्ही बहुउद्देशीय कामगारच्या माध्यमातून बेमुदत आंदोलन इथं उभं केलेलं आहे. आम्ही आज पहिला दिवस आहे. उद्या जर आम्हाला महानगरपालिकेने दखल घेतली नाही तर आम्ही इथं उग्रतेने आंदोलन करण्याचा आम्ही यांना इशारा देतोय. एवढंच सांगतो सर्वांना. जय लहुजी.
मी रामदास बाबुराव चव्हाण, बिबवेवाडी अप्पर, 659 367, 659 3, 659 7 आणि 659 6 त्याचे हे सर्व नंबर आहेत. आणि हे प्रॉपर्टी कार्डचा नंबर बदलला आहे, त्यामुळं 784 20, 784 18 आणि 784 16. त्यातले 659 6मध्ये साई मंदिर बांधलेले, रजिस्ट्रेशन आहे 2007 सालापासून, म्हणजेच 784 18मध्ये. तर साई मंदिराच्या 19 जुलैला कारवाई केली. साई मंदिर लगत छोटी दुकानं होती, ती पाडली माझी. त्यावेळेला मोहिते सुशील हे आणि शिद्रुक हे साहेब आलते. मी त्यांच्याशी थोडं भांडलो, तर ते मला म्हणले 100 नंबरला फोन करल आणि तुम्हाला आत टाकेल. मी कंपनीत काम केल्यामुळे मी घाबरलो, पहिल्यापासून हे स्वभाव माहीत नाही मला असा, त्यामुळे मी काही बोललो नाही, निघून गेलो. हे पूर्व मंदिर हे पूर्व पश्चिम मंदिर आहे.
विकास कामासाठी
मंदिराच्या म्हणजे असं बसलं तर उजव्या साईडला माझी 40 फूट जागा उरलेली, त्यात शहा ठेकेदारांनी माझ्या जागेत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केला. मला पूर्वकल्पना नाही, काही नाही. मी मालक असताना मला कसलीही कल्पना दिलेली नाही आणि त्यांनी अतिक्रमण करून, म्हणजे कॉर्पोरेशनने अतिक्रमण करून तो सिमेंटचा रस्ता केला. तो जवळजवळ 600 फूट लांब आहे. जर 15 फूट असेल तर त्याप्रमाणे, आणि समोर म्हणजे मंदिराच्या पूर्वेला पश्चिमेला दरवाजा आहे, त्याच्यापुढे 20 फूट बाय 40 ते 50 फुटाचा रस्ता केलेला आहे. तो एक रस्ता मंदिराच्या डाव्या साईडला म्हणजे ह्या दक्षिण साईडला माझी तिथपासनं 600 फुटापर्यंत कारवाई केली. जवळजवळ त्याच्यात 10 फूटप्रमाणे म्हणलं तर 4-5 गुंठे जागा जाते. असे मिळून माझे 15 ते 20 गुंठे अतिक्रमण त्यांनी केलं आणि नुकसान केलं. माझ्या मंदिरालगत जी छोटी दुकानं होती ती पाडली. माझं जवळजवळ 5 लाखाचं नुकसान केलं.
हा.
TV10 ह्या हे माध्यमांतनं आमची माहिती अधिकारी साहेबापर्यंत पोहोचवली, त्याच्याबद्दल मी आभारी आहे आणि त्यांचे मी धन्यवाद मानतो.
News channel त्याचबरोबर आमच्या बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या या बेमुदत आंदोलनमध्ये चव्हाण परिवारासोबत, आमच्यासोबत, साई भक्तांसोबत TV10 Milind sir यांनी आमची बातमी प्रसारित केल्याबद्दल व त्यांनी आमची दखल घेतल्याबद्दल मी TV10चे मिलिंद सरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
बहुउद्देशीय कामगार संघटनेचा, बहुउद्देशीय कामगार संघटनेचा. नामदेव घोरपडे आगे बढ़ो, नामदेव घोरपडे आगे बढ़ो. साई भक्ताला न्याय साई भक्ताला न्याय बहुउद्देशीय कामगार संघटनेचा, बहुउद्देशीय कामगार संघटनेचा.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.